sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पडते हे पक्षाला लवकरच जय महाराष्ट्र करणार अशी जोरदार चर्चा sindhudurg जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. आज पाच फेब्रुवारी किंवा येत्या दोन दिवसात जिल्हाप्रमुख संजय पडते हे शिवसेना पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश करतील असे म्हटले जात होते. मात्र आज बुधवारी सकाळी जिल्हाप्रमुख संजय पडते हे कुडाळ तालुका शिवसेनेच्या शाखेत कार्यकर्त्यांच्या बैठकीला उपस्थित राहिले. त्यांनी येत्या दहा जानेवारी रोजी होणाऱ्या स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात होणाऱ्या आंदोलनाबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी संजय पडते यांनी स्पष्ट केले की मी शिवसेना सोडणार अशी चर्चा सुरू असून ही केवळ अफवा आहे. मी ठाकरे शिवसेनेशी एकनिष्ठ आहे, त्यामुळे अशा अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये असेही जिल्हाप्रमुख संजय पडते म्हणाले.
शाखेमध्ये शिवसेना तालुका कार्यकारिणीची बैठक आयोजित केलेली आहे. दहा तारीखला स्मार्ट मीटर आणि प्रीपेड कार्ड या संदर्भात या एम एस सी बीवरती काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा यांचा मोर्चा इथून एम एस सी बीवर निघणार आहे. त्यासाठी आजची ही बैठक आमची आहे. आज जी आई मला अफवा समजलेली आहे की भाजपमध्ये संजय पडते प्रवेश करणार आहे, असा कुठल्याही प्रकारचा मी प्रवेश कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश करणार नाही. मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी हे काम करत आहे आणि शिवसेनेची एकनिष्ठ आहे. आणि जायचंच जर असेल तर मी माझा स्पष्ट सांगू इच्छितो की सगळ्यांना सांगून सगळ्यांचा कार्यकर्त्यांचा विचार घेऊन जाऊ, पण असे खोट्या अफवा आणि अफवा पसरू नका आणि बदनाम करू नका.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.